RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ITI एज्युकेशनबद्दलची माहिती. पालकांच्या मनात अनेक विचार, अनेक प्रश्न, 10वी 12वीनंतर पुढे काय? प्रत्येक विद्यार्थी या विवंचनेत असते की बेरोजगारीवर कशी मात करता येईल, त्यासाठी कुठले एज्युकेशन घेता येईल. तर कौशल्य शिक्षण घेऊन बेरोजगारीवर मात करता येऊ शकते आणि खात्रीने रोजगाराची हमीसुद्धा मिळते. तर ITIला प्रवेश घेऊन होणार मी स्वावलंबी. त्यासाठी काय करायला हवं? तर ITIच्या ऑनलाईन ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी admission.dvt.gov.in या संकेतस्थळाचा वापर करावा आणि ITIच्या प्रवेशासंदर्भातील माहिती मिळवावी किंवा नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जाऊन आपल्याला संपूर्ण ITIच्या प्रवेशासंदर्भात, व्यवसायासंदर्भात माहिती मिळवता येईल. घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात. धन्यवाद.